मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. एक विषय झालाय. तो विषय म्हणजे मी काल परवा दिवशी साताऱ्याला गेलो होतो, कास पठारला. मी शूटिंगसाठी गेलो होतो. मी त्या ठिकाणी एक कॉमेडी व्हिडिओ शूट केला, ब्लॉग्स बनवले, फोटोज वगैरे काढले आणि जस्ट एक वन डे ट्रिप म्हणून पण गेलो होतो. पण त्याचा मी कामाच्या दृष्टीने गेलो, पण त्याचा दुष्परिणाम असा झाला की पूजा कचकाटून रागून बसली की मला नेलंच का नाही, असं तसं. रात्रीच आमची तू तू मैं मैं झाली आणि आत्ता पण <clears throat> खाली स्वयंपाक बिपाक काय करा नाही, रूममध्ये रागून बसली. नक्की माझं काय चुकतंय? काम जास्त माझ्याकडनं होतंय का हिच्या लाड जास्त माझ्याकडनं होतंय, मला काय समज नाही. ए, स्वयंपाक का केला नाही?
जाऊन हॉटेलला खाऊन ये की.
कुठं?
हॉटेलला.
अगं, बाहेर गेलं तर मग बाहेर हॉटेललाच खावं लागतं ना, का कुठं खावं लागतं इथं तिथं? हा, बाहेर गेलं म्हणजे हॉटेललाच का तिथं तू येणार आहे मला करून द्यायला स्वयंपाक? होय व हो का मी ताजी ताजी भाकरी केली या, धरा तुमच्या ह्याच्यावर आदळते.
हा.
हा?
तसं पण मला बाहेरच लागते खायला.
काय बाहेरचं लागतं मग तू का?
गेलाच होता की आता फिरायला.
अगं, फिरायचं जाऊ दे. आता रात्री एवढी मला तू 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 मै मै भांड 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 भांडली, ते भागलं नाही का? तू अजून मला उपाशी मारायला लागली. स्वयंपाक कर ना खाली जाऊन. सकाळी कृष्णा तसा चालला होता आईने.
उपाशी राहायचंय तोय.
अगं, मी काय खाऊन येऊन? तू भाकरी काढून नाही केला, बाकीच्या उपाशी मारते का माझ्यामुळे तू? हा, गेलो म्हणून काय झालं? काय मी मोकार फिरायला गेलतोय? शूटिंगसाठी गेलतो. तुला किती वेळा सांगू?
फिरायलाच गेलता, मला तरी म्हणला का चल?
अगं, कामासाठी.
दुसऱ्यांनाच घेऊन जायचं.
अगं,
मी लय तुम्हाला टोचते.
टोचायचा विषय नाही पूजा, इथं कामाचा विषय. प्रत्येक ठिकाणी तुझं छबिना घेऊन हिंडू का? काम धाम करू.
हा, मी छबिना दुसऱ्यांना छबिना तिले देखना दिवा आहेत म्हणून फिरायला घेऊन जाता सारखं.
कोणाला फिरायला घेऊन गेलोय? बावळट का तू? कोणाला गेलो फिरायला घेऊन? हा?
पुरीला.
पुरीला? अगं, ती टीम मधले सगळे कलाकार आहेत फिरायला तू.
कसली टीम घातली चुलीत ती.
कसली टीम काय? तुला लाज बीज वाटते का? असं जर पुन्हा म्हणून सपक्यातच पाडेल. हा, शूटिंग केलं आम्ही, ब्लॉग्स बनवले.
जाताना तुमचं काम होतं सांगायचं, चल पूजा माझ्यासोबत म्हणून, म्हणला का?
अग,
आंघोळ फिंगोळ केली की लगेच निघालं.
तू आले की दोन पोर आली, दोन पोर आले की गाडीत जागा आली, जागा आली की मग शूट करू का तुम्हाला सांभाळत बसू? येते ऐन टायमिंगला आपण जातच असतो.
कशाला म्हणायचं मला लेकरं पाहिजे तर म्हणून आणखी.
कोण म्हणलं मला लेकर पाहिजे? बावळ झाली काय? घरी अंगणवाडी घालती का घरीच? हा.
नाही, मला लेकरं सांभाळायलाच ठेवा, घरातली कामं करायलाच ठेवा, तुम्ही फिरा बाहेर.
अगं, फिरत नाही काय? डोक्यावर पडली काय तू? सांगतो मी कामाला जातो तर कामधाम करू का नको? चार पैसे यायला नको का कुठून तरी? हा, मग
घरी पण बसून शूटिंग करता येतं.
मग घरात
आसपास इथं जायला येतं नाही तिकडं कास पाटर आणि फिस पाटरला जाऊन तिकडं
तुला माहिती आहे, जागतिक दर्जाचं ते ठिकाण आहे. जागतिक दर्जा समजतो तुला? इथं अमेरिका, फ्रान्स, जपान, इंग्लंड इथून लोक येतात बघ.
हा, म्हणून तर फिरायला गेला की तिकडं.
तुझं एकच यार आड आणि ढोकळा आणि तुला कुठं ठोकळा.
म्हणून तर तुम्ही मला कुठे नेत नाही, तो घरी ठेवता.
काय?
कळत नाही मला काय म्हणून.
काय कळत नाही?
म्हणून माझा तुम्ही फायदा उचलताय.
कसला फायदा हो तुझा उचलला ग? तो चांगला आता.
म्हणून मला खोटं बोलता वरण.
काय खोटं बोललो तुला?
असलं जी खोटं बोलता, जरा माणसांनी खरं बोलावा.
काय खोटं बोललो तुला मी?
सागरचा मोबाईल स्वतःपाशीच आहे, नाही गाडीत आहे त्याचा मोबाईल.
अगं जेवण करत होतो, दोन्ही हात भरलं, फोन कसा उचलायचा सांग तुझा बरं.
हा, माझा उचलायला ही होत ना.
काय माझा उचलायला आणि ती उचलायला.
असलं फोन तुम्हाला फोन लावून लावून मी कटळते तरी तुम्ही फोन उचलत
येडी का ग तू? तिथं रेंज होती का? तिथं सगळ्या जंगलात रेंज ना.
मध्ये आल्यावर फोन करायचा.
तुला केला नव्हता का?
दाखवायचं, बघ इकडं फुलं आहेत.
तुला व्हिडिओ कॉल केला नव्हता का म्या?
कधी केलता?
इष्टीत बसल्या.
कधी केलता? नव्हता केला.
केलता की ग.
अजिबात नव्हता केला.
हॉटेलमध्ये बसल्या व्हिडिओ कॉल केलता.
हा, ती पण माझे फोन मिस कॉल दिसल्यावर रिटर्न केला.
पण मी केला का नाही तुला हॉटेलमध्ये बसल्यावर तुला व्हिडिओ कॉल केला, तुला दोन तंदुरी रोटी दाखवली, दोन नान रोट्या दाखवल्या तुला.
मला कसली रोटीच दाखवलं नाही.
नान रोटी समजते का?
काय खाल्लं ते बी दाखवलं.
नान रोटी समजते का?
कसलीच
बटर रोटी समजते का? काहीच कळत नाही तुला. मग नेऊन काय तुला तिथं तुझा छबिना मिरू का तिथं? शूटिंगला गेलतो बाया. चल चल, तुला फिरायचं, चल माझ्या, चल तुला.
मला नको फिरायला आता.
चल नेतो की फिरायला.
जावा पुरीला घेऊन शूटिंगला.
अरे कुठल्या पोरीन बिरी तिच्या मायला तुझ्यामुळे तर ते सगळ्या शूटिंग मध्ये येणारे माणसं बिहायला लागले.
अयो, माझ्यामुळे भ्यायला लागली.
हा? तुझ्यामुळे बिहायला लागले.
माझ्यामुळे भीत नसते.
तुझ्यामुळे माणसं भेटतात. पांडुरंग सर तुमच्या संग नको, तुमचे फॅमिली ब्लॉग असतात.
जी मला भेटता ती माझ्या पुढे आणून मांडा.
हा.
मी विचारते का मला भेटता तुम्ही?
आता तू बोलतेच आहे, सरळ सरळ म्हणते टीम गेली खड्ड्यात माझी. माझी टीम खड्ड्यात गेल्यावर आपल्याला चुलीत जावं लागल, हा गु खावं लागल.
घरची पण आहेत बाकीची शूटिंग करायला.
हा मग घरच्या सगळं रोजच करतो की कधीतरी बाहेर ना असं शूटिंग बिटिंग करायला नको का?
हा, बाहेर कधी तर नाही.
नाही, नाही, कान सुली ते. चल तुला नेऊन आदळतो तिकडं कोकणात.
नको मला आता कुठं.
चल चल चल.
मला नकोच कुठं.
चल कोकणात नेतो चल.
मला नाही कुठं यायचं.
चल की.
मला नाही यायचं.
चल एक गाणं.
मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं मला कुठं सध्या यायचं नाही.
हो का, गाणं बनवून घेतलं मस्तपैकी, जाऊ कोकणात मस्तपैकी बनवून.
अहो, तुम्ही प्रत्येक बारीने असंच करता.
चल ना, भांडायचं काय विषय?
भांडायला लागले की मला नुसतं मला लाडी गोळी लावता.
लाडीगुडीचा विषय नाही पूजा.
माया तर थोडी पण येत नाही तुम्हाला रडायला लागल्यावर.
आ, किती माया यो, बस का?
हा.
हा?
असली माया वे.
मग कसली माया पाहिजे तुला अजून?
अहो रडायला लागल्या विचारत पण नाही साधं.
आ, बिनकामाचं राहिल्यावर कशाला विचारतोस माया? मागा टेन्शन कमीत काय? ह्याचं टेन्शन, त्या टेन्शन, त्या टेन्शन मला ते सुख दुःख काय सुद्धा त्याचं वाटत नाही. आणि बोंबलत बसती, रडायला लागली. स्वयंपाक कर, खाली माणसं उपाशी मार नको ग.
राहा की उपाशी.
रावा की उपाशी.
हा, मी स्वयंपाक करून खायला होती.
तू काय खाणार?
भांडी, फरशी.
तू काय करणार?
मला नाही जेवायचं, मी उपाशी राहणार.
किती दिवस राहणार?
जवळ राहायचे तवर जावा देव बोलवून जावा देवापाशी जायचं.
चल देवाकडे पाठवतो, चल चल.
तसंच म्हणजे दुसरं लग्न करायला रिकामं.
लग्न कराय बावड झाली काय? लग्न बिग्न कराय तुला फिरायचं म्हणतोय तर याय नाही, लग्न कर म्हणतोय दुसरं तर करा नाही.
माझ्यावर ठीक बसलंय ही करून.
हे आपले हे नाही, लग्न कधी म्हणलं? तू मला म्हणती दुसरं बाबा का सुलीतच लग्न बिना नाही ना.
अयो, स्वतः कसलं आहे तर.
हा? चल तुला फिरायला नेतो.
गा बसा. फिरायला नेतो कोकणात.
कोकणात नेतो. गाणं मस्त बनवलं आपल्या दोघांचं.
हा, नाही जावं की गाडी घेऊन जायचं. मोठी चार चाकी घेऊन जायचं.
हा, ते मायला का काय तू माझ्या कामधंद्यात अडथळा आणतेला.
भारी.
मग एक काम कर, मी सांगेल तसं करत जा. हो हो, सुशिक्षित हो मस्तपैकी. मी शिकवतोय. एक मॅडम घरी लावली हा, मॅडम घरी लावली, तिच्यापाशी शिकायचं. फळा आहे, पाटी आहे, ABCD क ख ग आहे, सगळं आहे. उजळणी पाडा मला दोनचाच पाडा म्हणून दाखव. म्हण.
पाडं मला नाही देत.
दोनचा म्हण.
मला नाही येत.
ABCD Z पर्यंत म्हण.
मला नाही येत.
क ख ग म्हण.
नाही येत.
उजळणी 10 पर्यंत म्हण. नाही येत का? आणि तुला काय काय भांडा येतं का फक्त? होय का? नवऱ्याला मध्ये मध्ये आडवा पाय घालायला येतो का?
मग नवऱ्याने पण नीट राहायचं मग मी एक शब्द.
बायकोने मग बायकोने नवरा सांगेल तसं करायचं. मग बायकोने नाही केल्यावर नवरा अशीच आहे घालतो, कळलं का? चल जा, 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 चल ते चल.
जावा मग निघा. निघा जावा. जावा.
चल चल, कोकणात चल, गाडीत चल.
तसे तुम्ही म्हणला ना.
चल शॉपिंगला चल. शॉपिंगला चल, तुला पार्लर मध्ये नेतो, चल.
मला पार्लरला बी नाही.
कालच एक बाय आणून तुझ्या घरी इथं वॅक्स बुक्स केला ना, थ्रेडिंग ब्रेडिंग वपर डिपर सगळं केलं ना. त्या दिवशी तिथं पार्लर मध्ये नेऊन केसाचे स्ट्रेटनिंग बिटिंग के
हो, कधी केली केसांची सिस्टीम?
काय केली?
<laughs> कधी माझी केस?
काय आता स्ट्रेटनिंग म्हण बरं, म्हण की.
मी नाही म्हणणार.
माग तुला येतच नाही तर काय म्हणणार सांग बरं. आता मी डोका आदळून घ्यायचं एवढं मी तुला सांभाळून घेतो, तुला मॅनेज करून घेतो, ऍडजस्ट करून घेतो. सांग मॅनेज ऍडजस्ट म्हणजे काय?
म्हणून तर तुम्ही माझं हेच करता.
मॅनेज नाही काय हे काय हे काय हे काय हे काय इमान उडावतो काय मी? हा चल ना आता, चल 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 शॉपिंगला चल, तुला शॉपिंग करीतो मस्तपैकी, सगळ्या कपडे घेतो, पार्लरला नेतो.
तुम्ही मला खरं बोलाय नका लावू बरं का, निघा.
मला पाहिजे तशी ऍक्टिंग कर.
नको मला. मला मी लाडी गुडी लावत्या मला.
चल. नाही का लाडी गोडी लावाय, तू काय बारकी पोरगी का लाडी गोडी लावाय? चल तू आहे असं असं जीन्स जाडती काय हात पाय?
मला नाही धरायचं.
मग काय धरायचं?
निघा.
हे लिंगा. चल
जावा फिरायला, कुठं जायचं तिकडं कोकणात.
बर चल, तुला नेतो.
एका बाजूला एका कोपऱ्यात सहज बसल वाळा बोंबील.
नाही, चल चल तुला नेतो, तुला नेतो, चल.
मला नाही येत.
चल की नेतो फिरायला. गाणं बनवलंय, सजनी तू माझी गजनी ग, चल.
हा.
गजनी माहिती आहे तुला काय? गजनी माहिती आहे आधी सांग. हा सांग की गजनी.
ओ बाबा, तुम्ही काय आला आज?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. बरं हे
नाही तर शंभूला विचारावं, ती शाळेत जात्यात.
बरं ठीक आहे, जाऊ. तुला ABCD Z पर्यंत म्हण. नाही तुला एक तोळा केला तर नाव दुसरं ठेव, मिशा कापून तुझ्या हातात देतो.
आयो, किती दिवस झालं एक.
हा. नाही किती दिवसाचं सोड, दिवसाचं सोड, आता ABCD Z पर्यंत म्हण. मग लगेच लगेच हो का आता पेमेंट झालाय मग लगेच माझ्या खिशात किती येतं?
हवा 60 रुपये.
किती का असा ना अकाउंटला लय येतं. चल नाही तुला एक घंटेला एक तोळा मस्तपैकी तुला पाहिजे ते काय पाहिजे?
नको.
जागा घेतो, चल एक गुंठा, चल लगेच घेतो तुझ्या नावा, लगेच घेतो. फक्त ABCD Z पर्यंत म्हण.
हा जागा घेतो.
घेतो.
मला तुम्ही लाडू कुठे लावताय?
अगं हे लाडी गुडी नाही, मी सिरियसली बोलतोय. तुला अकाउंटला पैसे दाखवू का? आता पैशाचा आकडा पण कळणार नाही तुला.
तू फक्त ABCD म्हण, एक गुंठा जागा मस्त पैकी तुझ्या नाव, एक तोळ तुला, ती काय आपलंच होणार आहे. माझी धडपड तुला समज.
म्हणजे म्हणजे म्हणायचंय काय तुम्हाला?
मला थांब. म्हणायचं काय? मला एवढं म्हणायचंय की माझी धडपड काय की बायकोला चांगलं शिकवतोय मी, चांगलं सुशिक्षित करतोय, ज्या गोष्टी तिला माहित नाही त्या गोष्टी माहित करून देतोय. पण बायको अशी आहे की कुत्र्याचं शिपूट वाकडं तिकडं, काय शिकायला नको, काय शिकायला, आपलं घर मूल चूल, त्याच्यामुळे तुला तीच सांगतोय हा. पुन्हा वरनं त्यामुळे पुन्हा बोंबलते की हा मला घरातच ठेवता आणि मला हेच करता येतं.
त्याच्यामुळे मला घरात कोंडून जाते तुम्ही फिरायला बाहेर तिकडं.
मग मी माझी एवढी धडपड तुला दिसते. मध्ये मध्ये रील्स चांगल्या बनवत होतो आपण. अगं तुला नाचा येत नव्हतं, मी तुला नाचून नाचून माझा पार जीभ फेफडं बाहेर यायचं, तरी तुला येत नव्हतं, तरी मी ऍडजस्ट करून सॉंग बिंग तेव्हा नाही म्हणली ग. एवढं तुम्ही मेहनत करताय, तुमच्या मेहनतीचं काहीतरी थांबा, मी कष्ट करते. बोलायला बरं जीभ चुरू चुरू देवाने दिली म्हणून बोलते काय पण नवऱ्याला.
स्वतः.
हा, स्वतःच सांग, स्वतःच सांग आणि इकडं तिकडं.
मारायचं, निघायचं दुसऱ्यांना घेऊन फिरायला.
तू स्वतः आधी नीट राहा, मग मान स्वतः नीट राहिले ना तर नवरा पण नीटच असतं या.
निघा जावा.
निघा जावा. अगं नीट म्हणजे तुला समजतं का मी काय बोलतोय? हा, मग अगं माझी धडपड समजत लोकांच्या ऐकायला दे, लोकांच्या ऐकायला दे.
लोकांना कळालं, लोकांना कळालं, पब्लिकला कळालं.
मी काय म्हणतोय, <clears throat> माझी धडपड तुला काय समजते का? धडपड काय आहे या? बायकोनं सुशिक्षित व्हावं, बायकोनं.
अहो मग चांगली बघून करायची असते की.
अगं आता झालं नशिबानं, केलं नशिबानं. मी तुला काय कधी सोडून देणार आहे का? का कधी तुला हाकलून देणार? तुला हाणतो मारतो का? हा, पण लय डोक्यात गेल्यावरती मी एखादा झपका लावतो का नाही? प्रेमाने लावतो का नाही? आता लाव का? लाव का? लाव का? लाव का? लाव. सोड.
जावा आवा. काय होतंय राहून राहून काय होतंय काय?
तुला होतंय काय ते स्वयंपाक कर, जा जा ना स्वयंपाक मार जा.
नाही, जावा बाहेर. हा.
हा हा, अगं तुला ध्यानात राहत का?
हा, सोमवारी.
हा बरं, ही ध्यानात सोमवार मंगळवारचं ध्यानात राहत, आयतवार गुरुवार तुला ही ध्यानात राहत नाही. ABCD 1 2 उजळणी तुझ्या पुढे असेल. आता बंडल टाकतो नोटांचं, तुला समजतील का किती रुपये? तर ती जरा शिक. लोकात राहतो आपण, सोशल मीडियावरती काम करतो तर.
फिरायचं कमी करा, बाहेर जायचं.
हा, फिरायचं कमी करा. काय अरे अवघड आहे.
तसलं हॉटेलला खायचं प्यायचं फिरायचं कमी करा जरा. शूटिंग अवतार भरतार खूप होतं. आता कशाला चाललंय?
तुला ना तू फक्त भांडायशिवाय काहीच येत नाही. सोड मोबाईल, सोड सोड तुझ्या सोड की. मला हानती का वा उलट उलट हाण नको पूजा. स्टॉप.
अहो,
चांगलं समजावून सांगतोय तर.